sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भारतीय जनता पार्टीकडून राज्यभर एक राखी लाडक्या देवाभाऊसाठी हे अभियान राबविले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून sindhudurg जिल्ह्यातून तब्बल 1 लाख राख्या पाठविण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या उपक्रमाची सुरुवात 9 ऑगस्ट पासून 11 ऑगस्ट पर्यंत 3 दिवस चालणार असून जिल्ह्यातील प्रत्येक बूथवरून 100 राख्या पाठविण्याचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांनी दिली. यावेळी साटम काय म्हणाले ते पाहूया.
येत्या 9, 10, 11 या 3 दिवसामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री यांच्यासाठी एक राखी लाडक्या देवाभाऊंसाठी हे अभियान महाराष्ट्र प्रदेशने जाहीर केलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून sindhudurg जिल्ह्यामध्ये 921 बूथवरती प्रत्येक बूथवरती 100 राखी आणि शुभ संदेश हे देवाभाऊंना पाठवण्यात येणार आहेत. सन्माननीय आमचे नेते खासदार राणेसाहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, तसेच या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि या संपूर्ण अभियानाचा संयोजक म्हणून मी संदीप साटम, आम्ही सर्वजण सर्वांशी कोऑर्डिनेट करून हे अभियान 100% यशस्वी करण्यासाठी नियोजन जिल्हाभरामध्ये चालू आहे आणि मला खात्री आहे यापूर्वीच्या सर्वच पक्षाच्या अभियानामध्ये जसं sindhudurg जिल्ह्याने अग्रक्रमांक ठेवला आहे तसाच ह्याही अभियानामध्ये 100% अग्रक्रमांकाने हे अभियान sindhudurg जिल्हा यशस्वी करेल आणि देवाभाऊंसाठी एक प्रेरणा मिळावी म्हणून निश्चितच जास्तीत जास्त शुभ संदेश त्यांच्यापर्यंत या 3 दिवसामध्ये पाठवले जातील. मी तुमच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतोय, ह्या अभियानामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे भाग घ्यावा. खरं तर महिलांमध्ये निश्चितच आनंदाचं वातावरण आहे, असंख्य योजनांचा ते लाभ घेत आहेत, म्हणून थेट देवाभाऊंना आपल्याला शुभ संदेश पाठवता येणार आहे. म्हणून सर्व माता भगिनी या अगदी आनंदात आहेत आणि निश्चितच मला खात्री आहे प्रत्येक तालुक्याला दिलेले संयोजक हे अभियान यशस्वी करतील. धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.